कणकवली तालुक्यातील बोर्डवे येथील प्रस्तावित रेल्वे स्थानकाला तब्बल दहा ते बारा वर्षे उलटूनही कोणतीही कार्यवाही झालेली नाही. हे रेल्वे स्थानक साकारल्यास आसपासच्या दहा ते बारा गावांना या रेल्वे स्थानकाचा फायदा होऊन रोजगार निर्मितीही होऊ शकते. आचिर्णे, खारेपाटण ही स्थानके पूर्ण झालीत. मात्र बोर्डवे स्थानक होण्याबाबत अद्यापही कोणतीही हालचाल दिसत नसल्याने माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आता खासदार झाले आहेत. त्यांनी बोर्डवे रेल्वे स्थानक अस्तित्वात येण्यासाठी पाठपुरावा करावा. याबाबत बोर्डवे रेल्वे स्थानक संघर्ष समितीच्या वतीने लवकरच खासदार नारायण राणे यांची भेट घेणार असल्याची माहिती अध्यक्ष मोहन येंडे यांनी दिली.
नमस्कार. बोर्डवे गावातून कोकण रेल्वेचा ट्रॅक जातो आणि या ट्रॅकवर बोर्डवे या ठिकाणी शासनाचं रेल्वे स्टेशन मंजूर झालेलं आहे अशी आम्हाला माहिती सन एक वीसशे चौदाच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली. त्यावेळी माननीय सुरेशजी प्रभू हे खासदार होते. त्यावेळेला आम्ही बोर्डवे गावची दशक्रोशीची बोर्डवे गावात रेल्वेस्टेशन संघर्ष समिती अशी स्थापन केली. या दशक्रोशीमध्ये सर्वसाधारण आमरड, पोक कुंदे, कुसबे, पोखरण, कळसुली, घोडगे, जांभवडे, वसरगाव अशा प्रकारची अनेक तळवडे, कसवण अशा प्रकारची दहा ते बारा गावं ही या मार्गाने जाणाऱ्या जाण्याचा हा मार्ग आहे. या ठिकाणी कोल्हापूर सोनवडे मार्गातून जाणारा हा जो मार्ग आहे हा या रेल्वे स्टेशनला जवळ आहे. त्यामुळे या भागातील दशक्रोशीतील लोक हे या हाय मार्गाने ह्या रेल्वे स्टेशनकडे येऊ शकतील. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज जी परिस्थिती आहे, कणकवली ते ओरोस यामध्ये कुठल्याही रेल्वेला थांबा नाही. ह्या कणकवलीवरून ह्या ठिकाणी येण्यासाठी ग्रामस्थांना सर्वसाधारण ती तीनशे ते चारशे रुपये रिक्षेसाठी किंवा अन्य वाहनासाठी मोजावे लागतात. तर हा जो लोकांचा खर्च आहे तोही कमी होईल. अधिक रेल्वेसाठी सुद्धा महत्त्वाचं हे रेल्वे स्टेशन असं आहे की रेल्वेला आज रत्नागिरी ते सर्वसाधारण मडगाव ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरण्याचा कुठेही साधन नाही असं आमच्या माहितीत आहे. म्हणून आम्ही प्रस्तावित असं केलेलं आहे या ठिकाणी की इथूनच जवळ एक नदी आहे, त्या नदीचं पाणी जर ह्या रेल्वे स्टेशनच्या आसपास आणून टाकी बांधली तर रोरो लाईनसारख्या लाईनला किंवा रेल्वेला जे महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न इथे सुटू शकतो आणि तो पाण्याचा प्रश्न सुटल्यानंतर इथे क्रॉसिंगसाठी रेल्वे थांबू शकतील, लोकांना रोजगार मिळू शकेल. अशा ह्याच्यासाठी हा मुद्दा आम्ही संघर्ष समितीने मांडलेला आहे. आणि त्या बाबतीत रेल्वेचे कणकवली ऑफिसचे अधिकारी येऊन याची पाहणीसुद्धा करून गेलेले आहेत, परंतु पुढे त्याला कोणत्याही प्रकारची गती मिळालेली नाही. म्हणून आता पुन्हा एकदा दशक्रोशीच्या लोकांना एकत्र करून हा रेल्वेचा स्टेशनबाबतचा प्रश्न धसास लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी परत भुयारी मार्ग हा झाला. इथे आम्ही ज्या ठिकाणी आता उभे आहोत या ठिकाणी फाटक आहे रेल्वेचं. या फाटकाचा इतर लोकांनाही त्रास होतो, अधिक हा रेल्वे मंडळाचा खर्च आहे, त्यामुळे इथे भुयारी मार्ग करावा अशा प्रकारचा रेल्वेचा प्रस्ताव आहे. ह्या प्रस्तावात त्यांनी अडीच मीटर बाय अडीच मीटर ह्या मापाचं भुयारी मार्ग होईल असं सांगितलेलं होतं आणि त्यासाठी स्थानिक लोकांनी इथे असं म्हणणं मांडलेलं आहे की हा किमान तीन मीटर ते तीन मीटर व्हावा, म्हणजे शेतकऱ्यांना आपला माल टेम्पोतून अलीकडे पलीकडे नेता येईल आणि तो मार्ग सोयीचा होईल. आणि तो प्रस्ताव ग्रामपंचायतीमार्फत रेल्वेचं कार्यालयाला दाखल केलेला आहे. त्याही का ह्याला गती मिळावी असं आमचं म्हणणं आहे. आताच माननीय नारायणरावजी राणे हे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आमची फार मोठी अपेक्षा आहे की या मा प्रस्तावाला त्यांनी गती द्यावी. आम्ही थोड्याच दिवसात माननीय राणे साहेबांची भेट घेऊन या बाबतीचं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहोत. धन्यवाद.
यावेळी बोर्डवे रेल्वेस्थानक संघर्ष समितीचे अध्यक्ष मोहन येंडे, ओसरगाव माजी उपसरपंच चंद्रहास उर्फ बबली राणे, नामदेव कारेकर सह ग्रामस्थ उपस्थित होते. बोर्डवे रेल्वेस्टेशन झाल्यास आजूबाजूच्या दहा ते बारा गावांना कसा फायदा होईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. बोर्डवे, आंब्रड, ओसरगाव, कळसुलीसह आदी गावातील परिसरात जांभूळ, आंबा, काजू, फणस, कोकम, नारळ आदी व्यवसाय करतात. त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत म्हणून आमचे कित्येक वर्षे प्रयत्न सुरू असल्याचे माजी उपसरपंच बबली राणे यांनी सांगितले.
नमस्कार. बोर्डवे दशक्रोशी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री मोहनजी येंडे, येथील स्थानिक ग्रामस्थ कारेकर. या ठिकाणी आम्ही गेली पंधरा वीस वर्ष दशक्रोशीच्या वतीने आम्ही बोर्डवे रेल्वे स्थानक होण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यावेळेचे तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री, खासदार, पालकमंत्री, आमदार आणि लोकप्रतिनिधी सर्वच पक्षाचे यांच्याकडे आम्ही कित्येक वर्ष मागणी करत आलेलो आहोत. त्या मागणीला कुठेतरी आम्हाला ठोस आश्वासन मिळत नव्हते, पण थोड्या प्रमाणात काही आमच्या गरजा पुण्या आणण्यासाठी प्रयत्न सगळे लोकप्रतिनिधी करत आहेत. पण आता या ठिकाणी नूतन जे खासदार आपले केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच माजी मुख्यमंत्री आणि नवनिर्वाचित खासदार राणेसाहेबांना आमची दशक्रोशीच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही लवकरच मोहन येंडे कार्याध्यक्ष आणि आम्ही सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली भेट घेणार आहोत. आणि या ठिकाणी बोर्डवे रेल्वे स्टेशन कसं लवकरात लवकर होईल आणि त्याचा उपयोग आणि त्याचा फायदा दहा गावांना कसा होईल त्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. या ठिकाणी बोर्डवे आणि आमरड आणि ह्या बाजूच्या परिसरातले दरवर्षी दा जांभळाचा व्यवसाय करतात, आंब्याचा व्यवसाय करतात, नारळ, कोकम, आंबा, सुपारीचा व्यवसाय करतात आणि त्या ठिकाणी कुठेतरी त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. आजूबाजूच्या दहा गावाच्या रिक्षावाले असतील, टेम्पोवाले असतील, छोटे मोठे व्यावसायिक असतील, त्यांनाही कुठेतरी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. म्हणून आमचे कित्येक वर्ष प्रयत्न आहेत. कारण केंद्र शासनाचं जे आता धोरण आहे ते चांगल्या पद्धतीचं आहे आणि रेल्वेचा आता दुपदरीकरणाचाही वेग आता वाढतोय, त्यांचे टप्पे पण तयार झालेले आहेत. आणि बोर्डवे रेल्वे स्टेशन जर भविष्यात झालं लवकरात लवकर तर आजूबाजूच्या लोकांना किमान मालगाडी थांबेल, रोरो गाडी थांबेल किंवा दिवा सावंतवाडी गाडी थांबेल आणि कुठेतरी लोकांचा तिथे काळ, वेळ, पैसा वाचेल. या दृष्टिकोनातून आमच्या दशक्रोशीच्या ग्रामस्थांच्या वतीने लवकरच आम्ही राणेसाहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर करणार आहोत. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना आवाहन करतो की बोर्डवे रेल्वे स्टेशन होण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे लढा उभारून या ठिकाणी लवकरात लवकर बोर्डवे रेल्वे स्टेशन झालं पाहिजे, यासाठी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावे.
एक दहा गावात ह्या लोकांना गरजेचं आहे रेल्वे स्टेशन. हां, त्या वक्तात ते व्हावे आणि राणे साहेब हे शंभर टक्के करून देतील, आमची गॅरंटी आहे. कारण केंद्र सरकार आपलंच आहे, हां, राज्य सरकार आहे आणि नारायण राणेंनी लक्ष देऊन हे काम करावं अशी नारायण राणेला विनंती.